अभ्यासात अत्यंत हुशार असणाऱ्या आणि गौरी गणपतीला घरात हसत खेळत बागडणाऱ्या इयत्ता सहावीत शिकणाऱ्या स्वराला तापाचं निमित्त झालं आणि तिला काळानं हिरावून नेलं. तिच्या अचानक मृत्यूमुळं सडोली गावावर शोककळा पसरली आहे. गौरी गणपतीची सलग सुट्टी असल्यानं स्वरा आपल्या बहिणीसोबत घरात हसत खेळत बागडत होती, पण रविवारपासून तिला ताप भरू लागला. गावात उपचार करूनही ताप कमी होत नसल्यानं तिला कोल्हापूर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करूनही तिला वाचवता आलं नाही. स्वराचा मृतदेह घरी आणल्यावर आजी, आई वडील व कुटुंबियांनी केलेल्या आक्रोशामुळं अख्खं गाव हळहळलं. वीज कामगार कर्मचारी संघटनेचे नेते बापूसाहेब चव्हाण यांची नात व उद्योजक विनायक चव्हाण यांची कन्या असलेली स्वरा नम्र व सालस, लहानपणापासूनच अभ्यासात हुशार असल्यानं गल्लीत व शाळेत सर्वांची लाडकी होती. तिच्या अचानक जाण्यानं सर्वांना मोठा धक्का बसलाय.